कैलास पर्वतावर शंकर पार्वती सारीपाट खेळत होते. शेवटी पार्वतीने डाव जिंकला, पण शंकरदेव म्हणाले की डाव मी जिंकला. दोघात वाद सुरू झाला. त्याला साक्षी होता फक्त नंदी. जवळच उन्हात बस असलेला नंदीला पार्वतीने विचारले, काय रे, डाव कोणी जिंकला? त्यावेळी नंदीने शं शंकराचीच बाजू उचलून धरली. झाले मग काय तर, पार्वती एकदम रागावली. तिने नंदीला शाप दिला, मृत्यूलोकी तुझ्या मानेवर जू बसेल, तुला जन्मभर कष्ट होतील. शापवाणी ऐकून नंदी आपली चूक उमगली. नंदीला आपली चूक उमगली. त्याने पार्वती मातेचे पाय धरले व उशाप मागितला. तेव्हा पार्वतीला नंदीची दया आली. तिने उशाप दिला, शेतकरी वर्षातून एकदा देव मानून तुझी पूजा करतील. या दिवशी तुझ्या मानेवर जू ठेवणार नाहीत. तेव्हापासून शेतकरी हा पोळा सण साजरा करतात, अशी कथा आहे. तर शेतकऱ्याच्या घरी आदल्या दिवशी, पोळ्याच्या आदल्या दिवशी अशी खांदेमळण म्हणून पूजा करत असतात. म्हणजे मातीचे बैल किंवा मग घरी असलेले बैल त्यांना हळद लावत असतात. त्यांच्या खांद्याला हळद लावत असतात. त्या हळदीमध्ये फक्त गाईचं शुद्ध दूध टाकतात आणि खांद्यांना ते लावतात. अशा पद्धतीने खांदेमळण शेतकऱ्याच्या घरी आदल्या दिवशी केली जाते. नैवेद्य दाखवला जातो, डाळ फळाचा नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर सगळेजण जेवण करतात. दुसऱ्या दिवशी पोळा असतो. मग पोळा पोळ्याच्या दिवशी अर्थातच गोडधोड बनायला पुरणाच्या पोळ्या बनतात. त्यानंतर उडदाचे वडे, भजे असं थोडंफार बनतं शेतकऱ्याच्या घरी आणि त्याचाच नैवेद्य बैलांनासुद्धा दाखवला जातो. गा गावात एका ठिकाणी म्हणजे मारुतीचा पार वगैरे असते बघा, चावडी म्हणतात त्याला कुठेतरी, तर मग तिथे शेतकऱ्याचा पूर्ण गावातील पूर्ण शेतकऱ्यांचे जेवढे पण बैलं असतील तेवढे जमा होतात आणि तिथे बैलांचे मंगलाष्टके होतात आणि अक्षदा बैलांच्या डोक्यावर टाकल्या जातात. त्यानंतर बैल घरी येतात. आपापल्या घरी गेल्याच्यानंतर बैलांना पुरणाच्या पोळीचा नैवेद्य दाखवला जातो. त्यांना खायला पुरणाची पोळी दिल्या जाते आणि असा हा बैलपोळा मग शेतकरी वर्ग साजरा करत असतो. तर बघा, दुसरी कथा अशी सांगितलेली आहे की या दिवशी जे पितृ पित्र असतात तर त्यांना आपण तर्पण करत असतो. तर ज्या दर्भाच्या काड्या पितरांना तर्पण करण्यासाठी वापरल्या जातात तर त्या याच दिवशी उपटून आणायच्या असतात. तर हे दर्भ त्या दिवशी जर उपटून आणले तर ते दर्भ निसत्व होत नाहीत, म्हणजे त्यामध्ये प्राण असतात असं म्हटलं जाते. त्यानंतर या दिवशी या अमावस्येला मातृदिन म्हणून सुद्धा ओळखले जाते.
कथा अशी आहे की स्त्रीला सौभाग्य देणारी तशीच पुत्र पौत्रावती बनवणारी ही अमावस्या मातृदिन म्हणून ओळखली जाते. एका स्त्रीचा पुत्र मृत जन्मला होता, म्हणून वनात जाऊन तिने योगिनींना प्रसन्न करून पुत्र जिवंत व्हावा अशी प्रार्थना केली. तिची प्रार्थना फळाला आली आणि योगिनीच्या आशीर्वादाने तिचा पुत्र जिवंत झाला, अशी भविष्यपुराणात एक कथा आहे. आई ही केवळ बालकाची नाही तर त्याच्या संस्काराची देखील जननी आहे. आपल्या संस्कृतीने मातेचा फार मोठा गौरव केला आहे, म्हणून या दिवशी आपण मातृदिन म्हणून सुद्धा साजरा करतात आणि आपल्या आपण आपल्या मुलांचं औक्षणसुद्धा या दिवशी करत असतो. आता ह्या चौसष्ट योगिनीची पूजा कशी करायची, तर एखादं चित्र बनवायचं, चौसष्ट योगिनी त्यावर काढायच्या किंवा मग मार्केटमध्ये चित्र मिळते, त्याला ओवाळायचं आणि नंतर आपल्या मुलाला ओवाळायचं. चौसष्ट योगिनीची पूजा अशा पद्धतीने केली जाते. मुलगा बाहेरगावी असेल तर ज्या चारी दिशेला थोडे थोडे अक्षदा टाकायच्या आणि चारी दिशेला ओवाळायचं. लहान मूल असेल तर आईने अर्थातच त्याला मांडीवर घ्यायचं आणि ओवाळायचं. पण या दिवशी मुलाला ओवाळण्याची खूप जुनी प्रथा आहे. मातृदिन म्हणून साजरा करतात, म्हणून आपल्या मुलाचं औक्षण या दिवशी प्रत्येक आईनं त्याच्या आयुष्यासाठी, त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी केलंच पाहिजे. त्यानंतर बघा, हा आहे पिठोरी पोळापट. याची पूजा बहीण आपल्या भावासाठी करत असते. एखादी बही म्हणजे एक बहिणीच्या भा पाठीवर जर भावाचा जन्म झालेला असेल, म्हणजे अगोदर बहीण जन्मली त्याच्यानंतर भाऊ जन्मला असेल तर याची पूजा करावी लागते. तर ही पूजा कशी करायची, तर ही पूजा झाल्याच्यानंतर बहीण ही काकडीचं सेवन करू शकते, नाही तर मग तिने काकडी सोडलेली असते, ती तोपर्यंत या पूजा पोळा वगैरे झाल्याच्यानंतर काकडी खाण्यास सुरुवात करते. तर बैल बैल जेव्हा पोळ्यातून घरी येणार तेव्हा त्याच्या शिंगावर काकडी फोडल्या जाते. ज्याच्या घरी बैल नसतील ते ह्या पिठोरी पटवरच काकडी फोडतात. त्याच्यानंतर लग्न झालेल्या स्त्रिया असतात त्या तर त्यासुद्धा या पिठोरी पटवरच काकडी फोडतात. ज्या अविवाहित मुली असतात तर त्यांचा भाऊ तिथे असतो, त्यांच्याजवळ माहेरी असतात तर तर त्या भावाची ओवाळणी करतात, औक्षण करतात. त्या दिवशी त्याला कुंकू अक्षदा लावतात, त्याचं औक्षण करून त्याच्या पाठीवर काकडी फोडतात. तर काकडी कशी असते, तिला आहे ना हे असते, देठ असते मागून, तर तशा पद्धतीची काकडी पाठी भावाच्या पाठीवर फोडण्याची या दिवशी एक प्रथा आहे. तर हे फक्त ज्या बहिणीच्या पाठीवर भाऊ आहे ना तिने ही पूजा करायची असते.
तर अशा पद्धतीने पोळ्याच्या दिवशी पिठोरी लावायची, तिची पूजा वगैरे करायची. दुसऱ्या दिवशी उद्यापन पाच सुवासनी बोलवायच्या, त्यांना हळदी कुंकू लावायचं, घरात बनलेलं गोडधोड त्यांना थोडंसं खायला द्यायचं आणि झालं तुमचं उद्यापन अशा पद्धतीने असतं. तर श्री स्वामी समर्थ.